मावशी, ही पायड काढा बरं का तुमची.
होय होय.
हा, सगळी काढा मिस्त्री. ही पायड काढा, मी राहून देत नाही आता. दिराण मारले ना, आता काय नाही. हे काढून टाका तुम्ही.
काढतो काढतो.
हा, काढा पटाक दिसणं. इथं काय सगळं दारात ठेवू नका. काढा, काढून घ्या काना काना. त्याशिवाय दिराच्या मुंग्या जिरत नाही हो. आता काम कसा करतोय धीर? आ नाही नाही, लोकांच्या जीवावर करायचं नसतंय. स्वतःला नॅट लागलं का नाही सगळं होतं. आ कशी नवरा बायको काम करते ती. आ बैल झोपल्या का झोपली का नाही मग परत परत नाही काय होत. हा हा, कामाचं नॅट नसलं का नाही मग दुसऱ्याला मारायचं, शिव्या द्यायच्या, तुझी किती यायची ती येऊ दे असं म्हणा येतं. परत माणूस बोलले तर घुम्याने खाली आहे काय कानात काय पडदं गेले देवी? आ का बोल गेलं कानात नाही कायला. आज टापरी टापरी बांधून काम चालू आहे. आ नाही नाही, त्याशिवाय माणसाला कळत नाही ना. हे माझा होट सुजला का, रक्ताळ आहे होट. आ दातच घुसलाय डायरेक्ट माझा माझाच इथं असं हाणलंय. ही ही गाव सगळं गाल ना गाल सगळी मान ना मान माझी बाहेर झाली. आ आणि आता बायकोला घेऊन काम करायला लागलाय धीर. आ किती बी काम केलं तर एवढा ढिगारा उचलणं होतोय बी उन्हाच्या राखात. नुसतं चार दगड उचलतील आणि जातील बोंबलत. एवढी कामाची आहे देवी. कामाची असते म्हणजे वाळून वाटून गेली नसती का? आ नखरीत नुसतं एवढा निघायचा बी. खांदा अजून अजून खांदा म्हणते ती एकामेकाला. खांदा नाही तर पुरा एकार द्यायला नाही तुम्ही पुरा हिथं का मला घेणं दे नाही. ही दगड उचला सगळी, सगळं स्वच्छता करा. उलट मला आरामशीर झालं. सगळी स्वच्छता केली तरी मी खुशीच आहे, कारण मला काय नेट लावायला लागलं पाहिजे. आणि हे सगळं माझ्याच नाव खराटून घेणार आहे आता. किती बी नखरं केलं का नाही त्यांनी तेच करणार आहे. उचल उचल, कच्च भरून पाटे उचल की. हा बोलाय नेट यान पाटे उचलाय नेट नाही मी. कच काटून बारकी लेकरं सगळं तेवढ्यापेक्षा ज्यादा उचलतील. नकोच लिहिणार, चार दगड घेऊन जाते मुरमू. उचलाय तर पाहिजे ना. अहो, कोणी बी काय बी माझ्यासारखं कोणालाच काम होत नाही. मी होते तेव्हा एक सगळा दीर तर घरात बसायचा, घरात बाहेर निघला नाही दीर. हा जाऊ बी दिरापाशी थोडस केलं केलं ना, नाही नाही केलं. आ आणि आता दोघाला कसं लागलंय काम. नवरा बसला जनावर पाणी पाजत आणि बांधत पाणी भरत, एवढंच त्या नवऱ्याला येतंय. येईल का काय ते करू नाही नाही करू मला काय घेणं देणं नाही.
सगळी लोकांच्या डोळ्यातली माती चालली तरी बी मानते उधळा नाही, रानातली आणून उधळा इथं सगळी माती, तरी बी आमचं काय जात नाही. नाही नाही, सगळा सातबारा तुमचा आहे म्हणल्यावर आता उधळणार ना. आणि हे घर माझं आहे म्हणल्यावर मी येणार, तुम्ही माझ्या वाट्यावर येता आणि मी घरात यायची राहते का? मी तर उलट जवळ बांधतोय तवर आहे, मी इथं यामाटा बसून उलट ऊन फिन काय लागत नाही, इतकं भारी वाटतंय तिथं सगळं उगाडतंय. काय झालं तुला बोलाय? तुला बोलली का मी? थोबाडीच कोण तू थोबाडीच करत नाहीस का? आ दात काय बसवतोय ना, थोबाड्यात माती घाल तीन वाटाची आणून. आ तुझं थोबाड कुठे जातंय ग? मला तर कुठे तुझी आवड आहे थोबाड बघायची, तुझ्यावर रचायचं सकट नाही मला थोबाडावर. बघ तुझी तूच थोबाडात आरशात, मला काय घेणं देणं या? कोण तुझं थोबाड बघायला एवढं त्याला हे करायला लागलं, एवढं गोरं पान पडलं तुझं थोबाड ते बघत बसू मी. आ होय अगं लापाट आहे ग, लापाट आहे मी लापाट, म्हणून तर तुझ्या घरात येते आहे का नाही? हा लापाट आहे म्हणून मार का ती. नाही नाही, सत्याच्या बायकोला काय रपका बसू नका तिथं. आ नाही नाही, रपका बसू नका.
काटे घेऊन दुसऱ्याला मारा येते कळलं का आज कसं लागतं लोकांना काटे घेऊन मारा येतेच का?
आ अगं बाया
हो, अशी पाईप घेऊन हाणतेच का पायावर?
नाही नाही, हाणू दे अगं, हाणू दे हाणू दे हाणू दे पुण्य, मला हाणलं म्हणून मी काय तुम्हाला भेट नाही.
काय काय म्हणली तुला मी? कळलं ना?
तुझ्या नवऱ्यानं किती हाणायचं तेवढी हाणू दे.
त्यासाठीच ताकद पाळली.
हा म्हणून तर म्हणलं तुझ्या नवऱ्यानं हाणायचं तेवढं हाणू दे, मी काय भीती काय तुझ्या नवऱ्याला?
अगं त्यासाठीच ताकद पाळली का मारायला?
नाही नाही, तुझ्या नवऱ्याला भीती काय मी? तुम्हाला वाटत असेल हे दिराला मारल्या पळून जाईल. ए मी बेनारीतली दिसते काय तुम्हाला? आ
त्याला तर आम्ही
मी भीती काय कुणाच्या बापाला सकट भेट नाही मी. जे त्यांच्या घरचं मोठं असो मला काय घेणं देणं आहे? आ उपकार करते ती काय माझ्यावर? आ त्यांना वाटतं पळून जायला आई बापाकडे जाईल म्हणजे ही आपली सगळं शाबूत घरदार सगळं आपल्याला, सगळी जनावर जित्राबत तिला जो म्हणून हे जे चालू आहे.
लय राग
नाही अगं तू राखते आता, तू काम करून नका वाळून गेली वाटून गेली. आता चार बाया झोक्याला बोलवायचे ते आता तुला.
काय दिसतंय कोण केलं वाटून कोण
आणि एक नाही नाही आता घर बांधलंय का नाही? नाही नाही, एक घर बांधलंय आता तो. आता काय म्हणजे झोपाळा एक कर, नाही हे अँगल बांधले त्याला झोपाळा आण.
बघील झोपाळा करील ना, हाय अशी गादी टाकून लुटून.
नाही नाही, झोपाळा आण की मग चार बाया लावते मी, देते बायांचे पैसे. हा पण माझ्या जावाला झोपाळा द्या, हे कुठून झोका द्या ते तिकडं पडले पाहिजे थोबाड घेऊन म्हणती.
तुला आण खायला बाबा, आण खायला आण खायला पैसा नाही तिथं माझा आणतीस चार मीठ पळवून.
पळवून आणाय काय मी काय तुला हे दिसते काय? आ नाही नाही, पळवून आणणार काय मी तुला काय लापाट दिसली काय?
ही काय म्हणजे माझ्या हात लावायला
आ
खाल्ली.
टकुरा खाली घ्या, टकुरा आपटो ना खोऱ्या घ्या टकुरी आणून.
काय दिसला माणूस कधी तर येईल इथं बडायला.
येणार भीती काय तुला मी? नाही नाही, तुला भीती काय मी? आ
आम्ही घेणार आहे काय मग?
देव.
तू फौजदारीन गेलीस लागून मी.
आ पाणी आण, तरसला बाप 10-15 पाट्यात.
काय कसं शेंड आणतात म्हातार तर मुलगा
आ नाही ना, 10-15 पाट्यातच तुझा बाप सरसला.
यांचं
ए कुणाला बी काम होतंय बी. आ उठायचं आणि कामाला यायचं. ए तासभर सकट पण मी ना भाऊजी काम करत नाही तर. पाच मिनिटात जाऊन बसलेली शेड मध्ये. एवढ्या कामाची आहे ती बी. दोन पाट्या उचलायला लागली तर कुई कुई करायला लागली, चार दगड घेऊन पळतीये पाट्यातली. कशा तुला दगड उचलते ती?
पुढे जायना लोकांची माप काढायला काय खाऊ?
अगं मला काय करायची गरज आहे या? नाही नाही, मी तब्येत पाळली पुनमीला भाऊजीला टपऱ्यात घालायसाठी.
माप काढायची तुझी काय गरज आहे? काय निल्याला निल्याला म्हण आता राहिलंच काय?
हा म्हणणारच आहे, भीती काय मी?
भाऊजी म्हणा
नाही म्हणणारच आहे मी, भेट नाही मी, म्हणणारच आहे. हा म्हणणारच आहे की मग.
नावाला शोभा येत नाही तो नाव घेतलं म्हणजे.
नाही नाही, पुनमी म्हणल्याशिवाय मला बी जेवण जात नाही का, पोटात अन्न जात नाही.
होय होय का बस
हा
पूजी पूजी करत बस स्वतःला. जेवण लई जाईल तुझ तुला.
अगं करील ना तर काय आहे? काय म्हणायचं म्हणेल तुला काय घेणं नाही या?
तुझ्यासारखं मानवीत कोण नाही की
नाही नाही मानवीत अगं माझ्यासारखं हुडकून तुला मिळणार आहे की पुनमी.
तशीच बोंबलणारी
हा डोस पाणी डोस. अगं नवरा थोबाडच काढून बायकोला पाणी देतोय डोस.
बोंबल प्रगती होत.
आ नाही नाही, किती चार तास चारच पाट्या उचलल्याच का?
अगं चार तर मी मोकळीच पाणी तुला, तुला काय
नाही नाही, मोकळे पाणी पिणारे काम केलं तर पाणी प्यावा. मुरुम टाकाय जाया सगळीकडे मुरुम टाकून आणि हे करून पैशाचा गेला नाही. लोकांच्या कामाला गेल्याशिवाय यांना भाकर मिळणार नाही, अशी जोड आहे आमच्यात. आ पैसा हाय तवर हे करू नये माजून माणसानं. पैसा नसेल त्या दिवशी माणसाला पैशाची किंमत कळती.
तुला करायला लागली ना आता, म्हणजे आठवण द्यायला लागली त्या.
हा मला काय का, मला पैसा आहे का? पण मी तो आणलेला हे जाऊन मी जगते का आपले? नाही नाही, पण मी लय भले मोठे म्हणायचे, पण मी मला भाकरी करून घालते, चपात्या करून घालते.
हाताचं मोडलं गेलं तुझी जळल्याचा हात तिचं पाक कष्ट करायला.
हा नाही पण मी करून घालते ना मला. म्हणल्या पुनमी लय चांगले आहे ना. पुनमीला आता देवाऱ्या बसून करते तिचा देवपूजा. तिचा निकाल करायचा या.
तुझा कर्जा निकाल, लोकांचा निकाल करायला लागली.
निकाल तुला बोलली का मी? तुझं नाव घेतलं होतं का?
टणकलेले आहेत का?
हा नाही नाही, तुझं नाव घेतलं होतं का?
यांचा निकाल करायचा म्हणजे तुझा कर्जा की तुझा निकाल कर, तुझा जाळ कर, आमचा कशाला करतीस?
कर तुझाच कर, मला काय बोल नकोस. मी तुला बोलली नाही. तुझं नाव थोबाड घेऊन बोलली का?
म्हणजे नाव घेऊन हे का घालून खाय टणकले, तुझं बोलणं खाऊ काय?
हा नाही नाही, तू खायला घातलं म्हणले तू बोल नाही. तुझ्या नवऱ्यानं भाकरी करून घातली ना म्हणले मारू दे तुझ्या नवऱ्यानं मला.
हा नवऱ्याला करतेस का?
हा
होय का? तू तावीट आहेस ना, अंगावर पळत येतेस घरात घरात पळत येतेस.
हा मग तीच म्हणलं तुझ्या नवऱ्याला अजून मारायला, मग तुला सांगितलं कळतंय.
तकडे पेटू तिचं. आपलं आपलं काम करा.
हा काम.